अरुण दादा, तुम्ही, मी पण कुठेतरी हास्य जत्राला.
नमस्कार, तुमच्या सगळ्यांचा लाडका जादूस अरुण कदम. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या जाम भारी शुभेच्छा. सगळ्यांना या नवीन वर्षात खूप पैसे मिळू दे, तरुण मुलांना गर्लफ्रेंड मिळू दे, तरुण मुलींना एक चांगला बॉयफ्रेंड मिळू दे आणि सगळ्यांचे आरोग्य चांगले राहू दे, अशी मी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या जाम भारी शुभेच्छा देतो. बाला, आज मी इकडे तुम्हाला कशाला आलोय तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. संजय पाटील साहेब आमचे फार जुने मित्र आहेत, त्यांची कन्या राजूल पाटील ही आपल्या विभागातून उभी आहे. मशाल तिचं हे चिन्ह आहे. 2 नंबरचं बटन दाबून त्यांना विजय करायचं. एकदा तरी तुम्ही महिलांच्या हातामध्ये एक ताकद देऊन बघा. तुम्हाला माहिती आहे, आपल्या महिलांनी वर्ल्ड कप जिंकले क्रिकेटचं, कारण त्यांची ताकद आपल्या समोर काही नाही. ज्या आला ते सुटल्या का सुटल्या, अख्खी ट्रेन खाली करतात. एक माहिती आहे, नवरात्रीत तर सगळे हिरवे तर सगळे हिरवे, सगळे पिवले. ज्या आला बाकीची माणसं सरबडतात. तर तुमच्यात जी ताकद आहे त्या ताकदीचं काम आपल्याला 15 जानेवारीला करायचं आहे. जीवन आनंद म्हणजे काही ज्या आला जीवनात आनंद असले सगळीच लोक इकडे मला दिसतात आहे. ज्या असला तो आनंद 15 जानेवारीला सगळ्यांनी आपल्याला दाखवायचा आहे. कुणी विसरायचं नाही. पिकनिक नंतर पहिलं मतदान न मग पिकनिक. ज्या असला रात्रभर मग काय ते एन्जॉय करा, काय टेन्शन नाही.